आपल्या जीवनातला एक पवित्र पर्वाचा काळ आहे. मानव हा उत्सवप्रिय. शास्त्रामध्ये असं सूत्र आहे की मनुष्य प्राणी हा उत्सव प्रिय आहे. कुत्र्यांनी उत्सव केला, बैलांनी उत्सव केला, म्हशींनी उत्सव केला. जास्तीत जास्त उत्सवाची परंपरा ही भारत देशामध्येच आहे. का आहे? पूर्वजांनी किंवा पूर्वीच्या ऋषीमुनींनी, पूर्वीच्या शास्त्रकारांनी यामध्ये फार मोठं मानसशास्त्र वापरलं आणि ही उत्सवाची परंपरा आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर मानसशास्त्र असं आहे, आपण या उत्सवाच्या नैमित्तिक प्रसंगाने सर्वजण एकत्रित येतो आणि आनंद प्रगट करतो. इतर देशामध्ये असा उत्सवाचा आनंद नाहीये. तर हा आनंद जेव्हा आपण प्रगट करतो, याच्यामध्ये आपल्या अंतःकरणातला उत्स आनंदाचा उर्मी जी आहे ती बाहेर प्रगट होते आणि हे उत्सवाचे दिवस आपल्या जीवनाला फार मोठा आनंद देऊन जातात.
होळीचा उत्सव साजरा केला जातो.
पौराणिक कथा अशी आहे की हिरण्यकश्यपूची वृत्ती होती, नाम घेऊन जी भगवंताचे, हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे. कोणीही माझ्या राज्यामध्ये भगवंताचं नामचिंतन करू नये, कथा करू नये, यज्ञ करू नये. हा एक नियम हिरण्यकश्यपूने त्याच्या शासन कालामध्ये लागू केलेला होता. पण एवढा मोठा शासक हिरण्यकश्यप होत आहे, हिरण्यकश्यप होता, पण त्याच्या सर्व नियमांना विरोध करणारा त्यांचा स्वतःचा मुलगा होता, ज्याचं नाव आहे प्रल्हाद. जे नियम हिरण्यकश्यपूने काढले, नेमकं त्याच्या विरोधात प्रल्हादजीचं वागणं होतं. आणि हा प्रल्हाद माझ्या विरोधात चालतो आहे. प्रल्हाद दादा, तुझे प्रयत्न असफल झाले, पण मला ब्रह्मदेवाचं वरदान आहे. मला वरदान असं आहे की मी अग्नीत जरी बसले तरी मी जळत नाही, अग्नी मला जाळू शकत नाही. म्हणजे ही होलिका कोण आहे? आजच्या भाषेत बोलायचं तर अग्निरोधक टेक्नॉलॉजी जिला म्हणतो आपण.
हीट रेजिस्टंट टेक्नॉलॉजी की आपण उष्णतेमध्ये बसलो तरी आपल्याला ती उष्णता काही करू शकणार नाही. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, आपल्या घरामध्ये एसी चालू आहे का नाही? मग ही कोणती टेक्नॉलॉजी आहे? उष्णतेचा विरोध करणारी. म्हणजे ही टेक्नॉलॉजी तिला माहिती होती की मी अग्नीमध्ये जरी बसली तरी माझा अग्नी काही करू शकणार नाही.